Kalyan पूर्वमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे कचोरे परिसरातील टेकडीवरील माती खचली आहे. यामध्ये 6 ते 7 घरांचं मोठं नुकसान झालं असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने वेळीच हस्तक्षेप करून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवले. पावसाचा जोर आणि टेकडीवरील मातीचा भराव यामुळे ही दुर्घटना घडल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
मी पहिले तिथे राहत होते, परंतु 2 दिवस भरपूर पाऊस होत होता ना, त्यामुळे ते थोडं थोडं थोडी थोडी माती खाली जात होते आणि किचनमधून थोडा आवाज येत होता, म्हणून तिथून रूम शिफ्ट केला आणि आम्हाला तिथून दुसरीकडे शिफ्ट केलं. आणि 2 दिवसांनी आज सगळं तिथून 6च्या 6 रूमा खाली कोसळल्या अतिशय पाऊस झाल्यामुळे, पावसामुळे. नाही, काही तिथे कोणी राहायला नव्हतं. आम्हाला पहिल्याच तिथून शिफ्ट केलं होतं दुसरीकडे राहण्यासाठी, त्यामुळे तिथे आम्ही राहत नव्हतो.
मी या वरच्या रूममध्ये राहत होतो शेजारी त्यांच्या, आणि 2 दिवसापूर्वी थोडंसं माती घसरत कारणामुळे आम्हाला तिथून खाली करण्यात आलं होतं. आणि आज सकाळी रात्रभरातल्या पावसामुळे आज सकाळी तिकडून आम्हाला पाणी म्हणजे कोसळलं सगळं आणि आम्ही सगळे दुसरीकडे शिफ्ट होतो.
काय जीवितहानी वगैरे काय झालं?
नाही नाही, कोणाला काही लागलेलं नाही. सगळे गाववाले म्हणून आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित सुखरूप हे करून घेतलेलं आहे.
प्रशासनाकडून घटनास्थळी मदतकार्य सुरू असून परिसरातील इतर धोकादायक घरे रिकामी करण्यात येत आहेत. नागरिकांनी आवश्यक काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.